नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि बाहेर पाऊस येतोय थोडासा. तुम्हाला पण दाखवते आजचं वातावरण. सकाळी व्हिडिओ चालू केल्यानंतर आता व्हिडिओ स्टार्ट करते. आता म्हणजे सकाळचे नऊ आणि माझं स्वयंपाकाचं चालू आहे. तर वड्याची आमटी करते मी आज. तर तुम्हाला पण दाखवते. आत्यांचं भाकरी करायचं चालू आहे. आज आमच्या इथे जेवत्या परड्या भरायच्यात, तर त्याची स्वयंपाकाची तयारी चालू आहे सगळी. तर रस्सा इथं टाकून घेतला नाही मी भाजीसाठीचा, आणि इकडं वड्यात लाटून घेतलं, तर कट करून घ्यायच्यात. शाळेत चालली का? या मग लवकर जाऊन. शाळा चालू आहे का? <laughs> जावा मग, या बघ. बाय. हा या. त्यानंतर इथं दोन परड्या आलेल्या होत्या आणि इकडं दोन ताटं ठेवल्यानंतर दोनच आल्या होत्या त्याच्यामुळं, आणि परड्या भरायला चालू आहेत आता माझं.
चांगलं दात तोंड मिटवा. याला बसा इथं, या या इकडं बघा.
पडा पाया पडायला आता होतं.
किती जरी केलं पळालं तरी देव घेतलं.
पाया पडू का सगळ्याच?
उदबत्ती फिरवून ठेवा. देव देव.
ईशू पाया पड, ईशू ईशू पाया पड.
त्याच्यावर तेल घालायचं काय? ए चल येशू, चल.
टावेल ठेव तिथं मध्ये, पाया पड सगळ्या परड्या.
ए पडाय पाया
ए चल पाया पड, चल देवाच्या पाया पड.
पडा सगळेजण.
हं, पडा सगळी.
हा बुवा त्या पडा.
बघा बघा, धरा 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 अंगारा.
अगं, सुखाचं ठेवाय अंबाबाई. धरा अंगारा.
तुम्हाला उठू काय? पाय पडा उठू. चला. काय घेऊ काय पाय पडू का?
हा घ्या आणि परत टाका पाया पडून.
पडली पडली ती पाया ती पडली.
हं, धरा.
झालं की त्याला बी पडावा म्हणजे मग
लयच गुंडाळलं पाहिजे जाम.
पडे सगळ्याचे पाय
आंघोळ केल्यावर तसंच
गारवा आहे.
कसं बघताय इकडं.
उघड्या गोपी उघड्या गोपी दे हात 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 हात. तिकडं ये. आईला जा उदे उदे चुकास ठेव ग अंबाबाई माझ्या पिल्ल्याला.
येत येत ये ग, पाया पडायचं. आई फोटो काढते इथं ये ग.
ए, इसू इकडे की. ये इथं अंगारा लाव ये.
जा की पाया पड. हा ये लाव अंगार लाव.
लावलाय की अंगारा
हा लाव लाव ती लावून घे लावून घे.
सकाळपारी रोज तुळशीच्या आहे की परमेश्वराच्या रोज.
होय.
मगाशी भाभी आली होती, तिने हरभरे आणले होते, ते भाजायचे चाललेले आहेत माझं इथं. आता तर खूप पावसाचं वातावरण आहे, सगळं थंड वातावरण आहे, त्यामुळे आता स्वेटर घातलंय. चार वाजलेले आता.
गप्पच बसली.
ओ काय करते इशू?
जेवण करते म्हणून.
जेवण करती? मांडी घालून बस. सगळ्यांना म्हणजे जेवायला या.
जेवायला जेवायला सगळे.
हे पोले नाचणे.
त्याला धपाटं सुद्धा दिलं नाही तर पोळी खायची नाही.
आता स्वयंपाक वगैरे झाला संध्याकाळचा आणि इशूचं हर्षूचं तिथं चाललं टी व्ही बघत बघत खेळायचं, हर्षूचं आणि इशूचं जेवण करते. तर या ब्लॉगचा मी इथेच एंड करत आहे. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.